आज मी बनवत आहे उरलेल्या चपातीपासून एकदम टेस्टी रेसिपी, झटपट बनवून रेडी होते. मी लक्ष्मी, माझ्या रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सर्वात आधी मी येथे उरलेले 2 ते 3 चपाती त्याचा चुरा बनवून घेतलेले आहे. तुम्ही वाटलंच तर मिक्सरमध्ये देखील बनवू शकता, पण हाताने देखील लवकर बनवून रेडी होतो. आता मी यावरती थोडं थोडं पाणी घालून याला मऊ करून घेण्यासाठी फक्त मी येथे अर्धा कप इतकंच पाणी वापरलेले आहे. यावरती थोडं थोडे पाणी शिंपडून याला मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे याला मऊपणा येईल. अशा प्रकारे मी अर्धा कप पाणी घालून याला मिक्स करून घेतलेले आहे. मिक्स करून झाल्यानंतर याला साईडला ठेवून घ्यायचं आहे. त्याचबरोबर मी येथे हिरवी मिरची घेतलेली आहे आणि लसूण देखील घेतलेला आहे. या दोन्हीचा आपल्याला पेस्ट बनवून घ्यायचा आहे. यामुळे खूप छान असा टेस्ट येतो. तुम्ही वाटलंच तर तसंही घालू शकता कट करून, पण असे केल्याने खूप छान असा टेस्ट येतो. आणखीन तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक केला नसेल तर लाईक करा, त्याचबरोबर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब देखील करा. आता येथे मी पॅनमध्ये 2 चमच इतका तेल घातलेला आहे. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये मोहरी घालून घेत आहे. मोहरी तडतडून झाल्यानंतर यामध्ये जिरा घालत आहे. जिरा पण परतवून झाल्यानंतर यामध्ये मी बारीक कट करून घेतलेला कांदा घालणार आहे. खूपच टेस्टी रेसिपी आहे ही, झटपट बनवून रेडी होते. चपाती तर आपण रोजच बनवतो, मग त्यामधले 1-2 चपात्या उरतातच. तर मग उरलेली चपाती टाकून देण्यापेक्षा त्यापासून एकदम टेस्टी रेसिपी बनवून पहा. नाश्त्याला देखील बनवू शकतो आपण, रात्रीच्या जेवणाला देखील बनवू शकतो. आता येथे कांदा देखील थोडासा परतून घेतलेला आहे मी, त्यामध्ये शेंगदाणे घालत आहे. शेंगदाणा देखील मिक्स करून घेऊयात. आता हे छानपैकी परतून झाल्यानंतर यामध्ये जो आपण पेस्ट बनवून घेतलो होतो ते यामध्ये घालायचं आहे. याला देखील मिक्स करून घेऊयात. अगदी 5 मिनिटाच्या आत बनवून रेडी होते, याला जास्ती वेळ देखील लागणार नाही. आता हे सर्व छानपैकी मिक्स करून झालेलं आहे, बघू शकता तुम्ही येथे. आता मी यामध्ये 1 टमाटा बारीक कट करून घालत आहे. ऑप्शनल आहे, नाही घातला तरी चालेल, पण यामुळे देखील खूप छान असा टेस्ट येतो. आता याला मिक्स करून घेऊया. टमाटे छानपैकी परतवून झाल्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. मिठाचं प्रमाण आपण आधी चपातीमध्ये मीठ घातलेला असतो म्हणून थोडं कमीच घालावेत. आता याला मिक्स करून घेऊया. त्याचबरोबर थोडीशी हळद देखील घातलेली आहे मी. त्यानंतर मी येथे 2 चमच इतकं शेंगदाण्याचे वाटण घातलेले आहे. याला मिक्स करून घेऊयात. अगदी झटपट बनवून रेडी होते, बघू शकता तुम्ही येथे. आता हे सर्व मिक्स करून झाल्यानंतर जे आपण चुरा बनवून ठेवलो होतो ते यामध्ये घालून घ्यायचं आहे. हे घालून झाल्यानंतर याला मिक्स करून घ्यायचा. झटपट जसं पोहे बनवतो त्याचप्रमाणे हे देखील झटपट बनवून रेडी होते. तर मग माझी ही रेसिपी कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की सांगा. आवडला चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब देखील करा. आता ही आपली रेसिपी एकदम रेडी आहे. यावरती थोडंसं बारीक कट करून घेऊन मी कोथिंबीर घालत आहे. याला मिक्स करून घेऊयात. आता हे खाण्यासाठी एकदम रेडी आहे. लहान असो या मोठे सर्वच आवडीने खातात. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीबरोबर.